न्यूज स्टेट महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी धम्मशील सावंत आणि मी आज खालापूर कर्जत मतदारसंघामध्ये आहे. खोपोलीमध्ये बाजारपेठ बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ पूर्ण महिलांनी गजबजलेली आहे. नेमकं खोपोली, खालापूर आणि कर्जत मतदारसंघामध्ये राजकीय वारे कसं वाहत आहे, सामाजिक कामं कशी चाललेली आहेत, लोकप्रतिनिधींची कामं कशी चालली आहेत, महायुतीमध्ये कसा वाद उपळलेला आहे, महाविकास आघाडीमध्ये कशी स्पर्धा आहे, या सर्वांवर आपण बोलणार आहोत. बाजारपेठेमध्ये मी आहे आणि काही महिला देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आज आलेल्या आहेत. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करतोय. अ, क्या नाम है आपका, क्या कहेंगे, महंगाई कैसी है अभी?
मेरा नाम है रंजना ठाकुर और महंगाई दुनिया भर की है। दस रुपए चीज़ बीस रुपए तीस रुपए में मिल रही हूँ। अभी आप ये बताइए भाई, तनख्वाह भी उतनी बड़ी है क्या किसी की? हाँ, खाली दे देंगे दो सौ तीन सौ रुपये रोज के, और उसका फिर क्या उपयोग होएगा हम लोगों को, बताओ।
ये मुख्यमंत्री लाडकी बहन योजना जो आई है उसके पैसे मिले क्या आपके खाते में?
हाँ, मिले मिले मिले, वो तो मिले मेरे को, पर मेरा अभी आगे पीछे कोई नहीं है कमाने वाला। मेरा पति गुजर गया दो साल से, मैं अकेली हूँ। मेरा अंदर सर्विस था मास्टर ब्रांडी में। हाँ, वो सर्विस से मेरे को भी बोलते हैं अभी घर में बैठो, घर में बैठो बोलते, मेरे को उधर से भी निकाल दिया। अभी घर में देखो मेरा उंगली कटा है, उंगली का भी कुछ दिया नहीं कंपनी में। हाँ, उंगली का मेरा इतना खर्चा हुआ है बहुत सारा, तो उसका भी तनख्वाह भी दो दो महीना नहीं दिया।
ये जो
अभी मेरा तनख्वाह पड़ी है तो मेरे को काम से
अभी ये डेढ़ डेढ़ हजार जो मिले हैं उससे आपका काफी भला हो सकता है क्या? क्या लगता
कुछ नहीं, यही अपना तो लाइट बिल भरना पड़ेगा, सिलेंडर भरना पड़ेगा, वही चलेगा। और थोड़ा थोड़ा मतलब सामान भरना पड़ेगा खाने के लिए, कुछ ना कुछ चाहिए। अभी मेरा बेटा रहता, बेटी रहती, मेरे को खिलाते पिलाते, मेरे को कोई दुख नहीं था, ऐसा है।
है? दादा, का, काय नाव तुमचं?
माझे घ्यायचे काय मग तुम्हाला?
हो, काय नाव काय नाव अ, काय सांगाल, राजकारण आवडतं काय?
मुकुंद म्हात्रे. एकदम विषय माझाच आहे, राजकारणीच आहे मी.
हां बरं. आता जे मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवे असतील किंवा सुधाकर घारे असतील यांच्यामध्ये जे संघर्ष झाला आहे, महायुती चालले पण वाद चाललेला आहे, किंवा महाविकास आघाडीमध्ये पण आता सुनील पाटील असतील किंवा इतरही उमेदवार आता उभे राहणार आहेत, कसं काय म्हणजे यांच्यातला वाद कसा वाटतंय?
एकदम वाद हा बरोबर नाही त्यांच्यातलं, हे मतदारांना धरण्यासारखं नाही, गृहीत धरण्यासारखं वाद नाही. पण महाविकास आघाडी चालेल यावेळेस.
महाविकास आघाडी चालले.
हो, महाराष्ट्रात पुऱ्या पुऱ्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचाच सरकार येणार.
मग लोकसभेला जो आहे तो फटका भाजपला कशा पद्धतीने बसला, का बसला असेल, का वाटतंय?
होय. भाजप एकदम चांगल्या लोकांबरोबर गेलेलं नाही आणि भाजप याच्यात जास्त भाजपचीच हार आहे.
जो भाजप आहे ना, भाजपचाच भाजपच संपणार महाराष्ट्रातून, पूर्णपणे संपणार, संपेल.
संपेल.
अठ्ठ्याहत्तर सीटच्या वरती जात नाही भाजप.
महाविकास आघाडी जर आता स्वतंत्रपणे महाविकास आघाडी समजा महाआघाडीतूनच लढते, म्हणजे एकत्रितपणे लढणार आहे, महायुतीमध्ये असं वेगवेगळ्या ह्याच्यात लढतील असं वाटतंय का? एकूणच ह्यांचे जे वाद आता आणि संघर्ष बघतोय महायुतीतला,
सांगू शकत नाही, वेगवेगळे लढतील, वेळाळीच वेगवेगळे लढू शकतात ते.
भाजपचे जे आपले आता सध्या जे माजी आमदार आहेत सुरेश लाड, हे आता निवडणूक रिंगणात उतरतील असं दिसतंय की त्यांचं वातावरण कार्यकर्त्यांनी जोमाला कामाला लागा सांगितलंय.
नाही, किरण ठाकरे तो आघाडीवर आहे त्यांचा भाजपचा सध्याचा. किरण ठाकरे आहे ना, लाड साहेब तर दिसत नाहीत कुठे.
यांच्यामध्ये कशी ठसन होईल सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवेंमध्ये, काय वाटतंय?
सुधाकर सुधाकर घारे आघाडीवर असेल.
सुधाकर घारे आघाडीवर असतील, मग एवढी विकास कामं शिंदे गटाच्या माध्यमातून सर्व होत आहेत, कोट्यावधीचा निधी येतोय, त्याचं काय
बोगस आहे विकास निधी, निका विकास निधी हा बोगस आहे. काय नाही, ग्रामीण भागात फिरा मग दिसेल तुम्हाला विकास. अजून रस्ते नाही काही ठिकाणी झालेले आहेत. विकास आहे, आम्ही हजार कोटी आणलेत, चारशे कोटी आणलेत, काय नाही,
काय वाटतं एकूणच हे राजकारण चांगलं आहे, स्वच्छ चाललंय?
एकदम घाणेरडं आहे. असं कधी महाराष्ट्राला महाराष्ट्राला या राजकारणी कलंकित केलेलं आहे. आता याला सर्वस्वी दोष म्हणजे भाजपवाले आहेत.
एकूणच आपण बघतोय. दादा काय नाव तुमचं?
माझं सदाशिव जयराम चव्हाण. मी शिकलेलो नाही.
नाही, ठीक आहे, पण मतदानाचा हक्क आहे, खूप वर्ष मतदान बजावलंय. आता सध्या जे राजकारण आणि प पंधरा वीस वर्षापूर्वीचं राजकारण काय फरक पडलाय?
आता जाम महागाई वाढली.
महागाई वाढली, किती महागाई, कसं वाटतंय आता? पूर्वी कसं होतं, आता कसं?
हो, एकदम. आम्ही एक रुपयामध्ये एक रुपयाकरता दोन बैल चालत जायचो तरी परवडतं. ऐंशी वर्षाची वय झाली आहे माझी. हे काय इथं राहतो मी.
हां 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 ठीक आहे. पण आता आताचं आताचं राजकारण आहे ते कसं वाटतंय तुम्हाला? आता कर्जत मतदारसंघामध्ये, खालापूरमध्ये राजकारण कसं चाललंय?
खूप महागाई वाढली, जिकडे तिकडे हे चाललं आहे, अत्याचार चालला आहे. हां,
अजूनही काही नागरिक आपण थेट,
मला बोलतात की तीन हजार रुपये तुम्हाला भेटणार, पण अजून काय भेटले नाही. फॉर्म भरला तर
कसले फॉर्म भरला तुम्ही?
ये
ज्येष्ठ नागरिक
ज्येष्ठ नागरिकचा फॉर्म भरला पण पैसे मिळाले नाही.
हां, ज्येष्ठ
नाही नाही पैसे कुठलेच नाही, दोन महिने
ओके ओके ओके.
हां, दोन महिने.
मिळतील फक्त.
अजून काही नागरिक आहेत आपल्यासोबत. चाचा काय नाव? ना नाम बताओ नाम.
शेख गुलाब.
क्या बोलेंगे, महंगाई कैसी है अभी देश में? पूरे महंगाई, क्या तकलीफ हो रहा है?
बहुत महंगाई है, पूरी महंगाई है पूरा. सब तकलीफ तो सभी बात का हो रहा है ना, सब बात का तकलीफ है.
सरकार ने क्या महंगाई कम करनी चाहिए, क्या लगता है?
कम करना चाहिए ना, कम करना चाहिए. धंधे पानी नहीं है लोगों को, बेरोजगारी ज़्यादा है.
और कुछ लोग हमारे साथ जुड़े हुए हैं, व्यापारी है. दादा आज बाजार है, पहले कैसा धंधा होता था, क्या नाम है आपका?
मेरा मोहम्मद तबारक नाम है साहब.
पहले धंधा कैसा था, अभी कैसा है?
अब पहले मेरा धंधा बहुत जोर शोर से चलता था. अभी ये दो हज़ार क्या बोलते हैं सोलह से जो है उसके बाद से जो भी हुआ है इतना बेकार चल रहा है, धंधा पानी बिल्कुल नहीं हो रहा और माल इतना महंगा मिल रहा है, महंगा माल बिक नहीं रहा. बातें है
ठीक है, पॉलिटिक्स पॉलिटिक्स में अभी uddhav thackeray, राहुल गांधी हो या देवेंद्र फडणवीस है, अजित पवार है, जानते हो इनको?
जानता हूँ लेकिन उसके बारे में साहब।
पॉलिटिकल क्या चल रहा है अभी यहाँ पे? कौन है एम एल ए, कौन है कर्जत खोपोली में एम एल ए?
karjat khopoli की नहीं, हम तो बदलापुर से आते हैं।
नहीं, ओके. और कुछ अ, अजून काही नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्याशी थेट आपण अ, न्यूज स्टेट महाराष्ट्रावर या ठिकाणी बातचीत करतोय. जे आपल्या नाग नागरिक संपर्कात येत आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय. दादा, काय आज बाजार आहे, काय नाव तुमचं?
माझं नाव प्रवीण आनंद क्षीरसागर.
अ, काय सांगाल, अ, इथं सगळं ज्या पद्धतीनं महाराष्ट्र आणि देशामध्ये राजकारणाची आवड आहे काय?
राजकारणाची आवड म्हणताना माझा एकूण तीन पिढ्या राजकारणामध्ये गेल्यात. माझे आजोबा या गावचे पहिले सरपंच, आमच्या घरातल्या सर खुर्चीवर, टेबल खुर्चीवर इथली पंचायत चालू झाली. माझे वडील पंधरा वर्ष नगरसेवक, माझा भाऊ पाच वर्ष नगरसेवक आणि मी आता congress चं काम करतो आहे. पण मला congress आहे म्हणून मला बोलायचं नाही. मी एक सामान्य नागरिक आहे, ह्या महाराष्ट्राचा, या भारताचा मी नागरिक आहे आणि एक सुजाण नागरिक आहे. या हिशोबाने मी तुम्ही जर काही प्रश्न विचारले तर मी जरूर याच्यावर रोखठोक बोलू शकतो.
कर्जत आणि खालापूर मतदारसंघामध्ये सध्या महायुती, महायुतीमध्ये कोण आहेत सध्या? भाजप आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट आहे आणि शिंदे शिवसेना आहे. याच्यामध्ये सध्या दोन गटामध्ये वाद आहे. सुधाकर घारे जे अजित पवार गटाचे आहेत आणि महेंद्र थोरवे जे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, यांच्यामध्ये जो वाद चालला आहे तो वाद भविष्याच्या काळात अधिक उफाळण्याची शक्यता आहे का?
बरोबर.
मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि लोकांची पसंती कुणाला आहे, काय वाटतं?
ॲक्च्युली कसं बघायला गेलं ना तर या राजकारणामध्ये आता काही होऊ शकतं, कोणी कुठेही बसू शकतं, कोणी कुठेही जाऊ शकतं. की एकंदरीत जी आजची परिस्थिती अशी आहे की थोडे दिवसामध्ये काही गणित अशी आलटापलटी होतील की म्हणजे बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये होईल की बाबा नक्की काय झालं. कारण सुधा घारे आज जरी उभे राहणार म्हणताय अजित पवार गटातून, ते कदाचित उद्या शरद पवार गटामध्ये पण सामील होतील किंवा त्यांना तुतारीचं तिकीट पण मिळेल, अशी संभाव्य बऱ्याच गोष्टी आहेत. आता तुम्ही म्हणाल की जे शिवसेनेचे आत्ता उमेदवार आहेत, ज्यांनी एवढा खर्च केला आहे किंवा एवढं हे केलं आहे, त्यांचं काय? तर कोणाला कुठलीही तोंडामध्ये मीठ देऊन कसं गप्पा बसवलं जातं हे तुम्हाला नंतर कळेल.
बोला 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 बोला
तुम्हाला ते नंतर कळलं जाईल की
बोला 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 तुम्ही बोला तुम्ही.
तुम्हाला ते नंतर कळलं जाईल की राजकारणात सगळं पॉसिबल आहे, काही राजकारणामध्ये होऊ शकतं. यामुळे आता होणाऱ्या या निवडणुकीमध्ये कोण तुतारी हातात घेतंय आणि कोणाची तुतारी वाजते हे लगेच कळेल.
लाडकी बहीण योजना जी काढलेली आहे, ही योजना जी आहे ती मतदानाच्या पार्श्वभूमीवर आता ज्या आगामी विधानसभा निवडणूक आहेत त्या पार्श्वभूमीवर फायदेशीर ठरेल स- आताचे जे सरकार आहे त्यांना?
नाही, त्यांना असं वाटलं त्यांना असं वाटलं की एम पीमध्ये ज्या पद्धतीने ती फायदेशीर ठरली तशी इकडे फायदेशीर ठरेल, पण एम पीमधल्या जे झालेलं आहे ते ई व्ही एमच्या जोरावर झालेलं आहे असं याची मला पूर्ण खात्री आहे. पण इथल्या महाराष्ट्रातल्या ज्या भगिनी आहेत या अत्यंत हुशार भगिनी आहेत, जाणकार आहेत, यांना सर्व कळतं. त्यामुळे या आता तुम्ही परिस्थिती बघायला गेलात तर जेवढ्या आधार कार्ड केंद्र आहेत त्या आधार कार्ड केंद्रावर जर आपण गेलात तर प्रचंड गर्दी आहे.
तुम्ही जर त्यांना काही करायला गेलात तर कुठली गोष्ट प्रॉपर होत नाही. त्यांचा सर्व्हर डाऊन, अनवर डाऊन असाच चालू आहे.
एकूणच आपण बघतोय की कशा पद्धतीनं लाडक्या बहिणी काही या ठिकाणी आहेत. अ, ताई, काय नाव तुमचं? लाडकी बहीण योजना, इकडे बघा, कॅमेऱ्यामध्ये बघा, बाजारामध्ये आलेला आहात, काय काय सध्या खरेदी चालू आहे?
खरेदी नाही, मी ते सर्व्हिसला आहे, कामाला आहे.
महागाई कशी आहे? महागाई
महागाई भरपूर आहे, पण लाडकी बहीण जे आहे ना, हे सगळे फसवायची काम आहेत.
म्हणजे काय फसवतात काय?
फसवतात बघा, ऑनलाईन फॉर्म भरायला सांगतात, आधी आम्हाला शिबिरं लावतात. शिबिरामध्ये जर तुम्ही हे करतात, शिबिरामध्ये फॉर्म भरले, त्यानंतर आम्ही ऑनलाईन फॉर्म भरतो. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर सर्व्हर डाऊन दाखवतात. मग आम्ही आमचं I F C code बरोबर टाकतो, ते रिजेक्ट होतं. मग त्यांचं ते एक कोणता ना कोणता एक कारणनी तो फॉर्म रिजेक्ट होतोय. हे फसवायचीच काम आहे. ती लाडकी बहीण देण्यापेक्षा तुम्ही स्वस्तही महागाई आहे ती स्वस्त करा ना.
महागाई स्वस्त करण्याचं आहे, पण आता राज्य आणि देशामध्ये सध्या ज्या महिला आणि युवतींवर जे अत्याचार होतात, आता बदलापूरची घटना माहिती आहे, काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं कायदा कठोर झाला पाहिजे किंवा शासन काय झालं पाहिजे?
माहिती आहे. अरे अशा नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
फाशी.
का फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कारण की एवढा निर्लज्ज प- पद्धतीने त्यांनी केलंय त्याला म्हणजे दया माया ही काहीच नाही. मग
बोला बोला, काय बोलतात, कशा पद्धतीनं सध्या असे हे अत्याचार थांबले पाहिजे, सरकारने काय पावलं उचलली पाहिजे?
सरकारने तर कठोर पावलं उचलली पाहिजे. हे लाडकी बहीण वगैरे ह्यांच्याकडे लक्ष न देता पहिलं हे स्त्रीला संरक्षण दिलं पाहिजे. अशा ह्यांनी मुलं शाळेमध्ये सोडायला पण आयांना भीती वाटणार आहे.
एकूणच आपण बघतोय की महिला ह्या असुरक्षित असल्याचा. दादा, अ, काय नाव तुमचं? नाव नाव सांगा.
दीपक.
नाव सांगा. अजून काही अ, या ठिकाणी महिला आहेत आणि त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आपण बघूया, काही व्यावसायिक देखील आहेत. अ, ताई, काय सांगाल, कुठून आलात? ताई, कुठून आलात?
घाटकोपर वार आहे, घाटकोपर.
ताई, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव.
डिंपल कडू.
अ, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले काय?
नाही भेटले.
अ, फॉर्म भरलात?
हो, लिंक नाही.
अजून मिळाले ना? हां. अजून आपण काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलणार. ताई, काय नाव तुमचं?
तांबोळी, परवीन तांबोळी.
काय म्हणाल, काय कशा पद्धतीनं आता सध्या महागाई वगैरे कशी आहे?
मैं क्या बोलूँ सर, महंगाई बिगाई का जाने दो, लेकिन वो जो बच्ची का हुआ ना, उनको इंसाफ दिलाओ,
बदलापूर में जो हादसा हुआ वो क्या?
मोदी सरकार तक पहुंचाओ।
हाँ, बोलो, क्या है महिलाओं पर जो कुछ अत्याचार हो रहा है?
स्कूल बच्चे स्कूल में पढ़ाना क्या नहीं पढ़ाना? छोटे छोटे बच्चे हम उनको माँ बाप समझ के भेजते और वो बच्चों के साथ ऐसा होता बोले तो फिर बहुत दुख होता है ना, तो इसको सज़ा देनी चाहिए बहुत सारी.
सरकार ने क्या करना चाहिए इस पर?
सरकार ने उसको इंसा कार्रवाई तो करो, लेकिन उसको ख़त्म कर दो जो कराओ साहब. एक ज- आज उन्हें मरा तो कल दूसरा डरेगा, अगर उसको छोड़ देंगे तो फिर बोलेगा कि हमको तो छोड़ दे रहे, फिर वापस करते ही रहेंगे वो.
दीदी, क्या नाम है आपका?
वर्षा वर्षा शिंदे.
वर्षा शिंदे नाव आहे. मराठी येते? काय सांगाल, आता महिलांवर अन्याय अत्याचाराच्या घटना खूप वाढत आहेत, महिला म्हणून तुम्ही आता बाहेर पडताना सुरक्षित वाटतंय काय?
नाही वाटत आम्हाला, आम्हाला रात्रीची भीती वाटतं जाम. दोन तीन महिला असतात ते आम्हाला सुरक्षित वाटतात, आम्ही सोबत जातात. एकटी असेल तर आम्ही कुठे बाहेर जात नाही, मग धंद्यासाठी आम्हाला यायला लागतात.
बदलापूरची जी घटना आहे ती पूर्ण काळी चिरून टाकणारी आणि मानवतेला काळीमा फासणारी अतिशय क्रूर घटना आहे, सर्वत्र निषेध होत आहे. काय तुम्हाला वाटतंय सरकारला काय उपाय?
महत्व ही आहे, आमची पोरी शाळा जातात, सरकारची जिम्मेदारी आहे तर चांगली व्यवस्थित करावं, व्यवस्थित चांगली करावं बस.
अजूनही काही ताई आहेत आपल्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला काय?
भरलेले, आम्हाला पैसे नाही आलेले. आणि माझी पोरी नववीला शाळेत आहे, बगली मंडळ शाळा अंबरनाथला. सुरक्षित पाहिजे आम्हाला, पोलीस वगैरे पाहिजे आम्हाला पोरीसाठी. आम्ही दोन दिवस झोपले नाही.
तुम्ही कुठल्या बदलापूरच्या?
अंबरनाथच्या आम्ही.
अंबरनाथ,
बदलापूर अंबरनाथ आमचाच आहे ना तो. सुरक्षित पाहिजे आम्हाला पोरीसाठी आमची.
मग तुम्हाला आता सध्या ताई तुमच्या कुठल्या शाळेमध्ये जातात मुली?
बगली मंडळ शाळाला.
हो काय, इकडे बघा, कुठल्या शाळेत?
बगली मंडळ शाळाला.
मग काय भीती वाटते तुम्हाला?
नववीला जातात पोरी, एकटी जातात एकटी येतो, आम्ही बोजा घेऊन धंद्याला येतो. सुरक्षित काय आहे त्यांच्यासाठी, तेच मान्यता करतात सरकारसाठी.
खूप भीती वाटते का?
आम्हाला झोप नाही येतात रात्रीची. आम्ही पाठवू का नको तो विचारतो आम्ही शाळेत पोरीला. मी आठ दिवस पोरीला पाठवली नाही शाळेमध्ये आणि झोप नाही आम्हाला घरात.
शाळेमध्ये एकूणच बघतोय आपण की महिला भगिनी आहेत त्या बोलतायत थेट, काय म्हणाल, काय सांगताय?
आमचं सरकारची विनंती आहे ते करा तुम्ही, जल्द से जल्द कारवाई करा बस.
ताई ताई काय नाव तुझं?
आशिका राजपूत, हर्षिता राजपूत.
या आता जे सध्या बघतोय आपण की आता बदलापूरची घटना असेल, उरणची घटना असेल, यशस्वी शिंदेची, काय भीती काय वाटते मनाला?
आम्हाला लागलं की कधी बाहेर जाणार तर ते पकडून घेणार आम्हाला, असं काय पण घाबरत येतं आम्हाला, पण लय भीती वाटते, म्हणून आम्ही शाळा सोडून टाकले. हो,
ते शाळा सोडल्यानंतर आपलंच नुकसान होतं, पण सरकारने काय याच्यावर केलं पाहिजे वाटतंय?
त्याला फाशीच द्या लवकर हां, फाशीच पाहिजे आणि नाहीतर शूटच पाहिजे तिला, शूटच पाहिजे तिला.
आरोपीला. अजून बरेच काही नागरिक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार. आई, काय नाव तुमचं?
माझं नाव आहे सविता नाना देशमुख, पण मी काय एवढी मुलाखत देत
नाही. मुलाखत नाही. लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला?
भरला, पैसे पण मिळाले.
मिळाले.
हो.
काय वाटतंय मग आता सरकारविषयी काय वाटतंय?
आनंदाचा लाभ आहे हो, छान वाटतं. हॅलो,
एकूणच आपण बघतोय की हां बोला बोला.
हे जे सरकार बोलतात ना, हे सरकार काही करत नाही. मी मंत्रालयामध्ये माझा मुलगा सतरा दोन हजार सतराला ॲक्सिडेंटमध्ये विक्रोळी गोदरेज सोपला ऑफ झाला, पण सरकारकडे मी एवढे देवेंद्र फडणवीस तर एक नंबरचा नालायक माणूस आहे. मी स्वतः लेटर लिहिले, लेटरचं तर उत्तर नाही आलं, अजूनपर्यंत शोध लागलेला नाही आहे कोणी मारलंय काय.
हो, हत्या झाली त्याची.
आम्हाला असं हत्याच वाटते, पण काही पोलीस पोलीस स्टेशन काहीच करत नाही आहे.
हो का?
हां हां मी चॅनलवाल्यांकडे पण सुद्धा खूप त्रास म्हणजे इतका झाला पाच वर्षात.
हां, मागणी काय मागणी?
माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे, केसचा निकाल, गाडी सापडली पाहिजे. का नाही?
कधी कधी वारला, कधी झाली घटना,
अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार सतरा
काय झाली होती घटना?
ॲक्सिडेंट दाखवले, पण ॲक्च्युली ते ॲक्सिडेंट नाही आहे, हत्या झाल्याचा आरोप आहे, पण कोणी काही साथ नाही देत.
हत्या झाल्याचा आरोप आहे.
खूप त्रास झालेला आहे आम्हाला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. म्हणजे सरकारचं काम कसं आहे आत्ताच्या सरकारचं काम?
मी खूप खूप स्लो आहे. मी खूप लेटर पाठवले फडणवीस साहेबांना, पाच लेटर दिलेत, माझ्या घरी पण आहेत, पण काही उपयोग नाहीये.
आता हे आपलं आपली बातमी बघून तरी तुम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवू आपण. ताई, काय नाव तुझं,
माझं बीना शहा. फक्त कायदे पेपरवरती आहेत, लेडीजला न्याय अजिबात भेटत नाही. नुसतं म्हणजे बोलतात एवढ्या वर्षांनी तुम्हाला हे भेटेल ते भेटेल, पण काहीही नाही. त्याला पळवाटा भरपूर आहेत. सगळीकडे करप्शन चालतं आहे, सगळीकडे करप्शन चालतं आहे. ते करप्शन थांबलं पाहिजे. आणि अशा न काही बदलापूरसारख्या काही घटना घडत असतील तर तशा नराधमाला लगेच फाशीवर लटकवलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून असा नराधम परत असं काय कृत्य करणार नाही.
काय सांगाल म्हणजे आता सध्या महागाईविषयी काय सांगाल? महिला अत्याचाराच्या घटना वाढत आहेत, सरकार अपयशी ठरत आहे या सगळ्या सोडवण्यामध्ये प्रश्न जनतेचे?
सरकारी अपयशी म्हणजे लवकर न्याय भेटत नाही, त्याच्यामुळे हे सगळे पळवाटा भेटत आहेत लोकांना. त्याच्यामुळे मग महागाई पण भरपूर वाढते, चोरीमारी वगैरे पण वाढते आणि असे नको ते प्रकार पण भयंकर वाढत आहेत.
एका पाठोपाठ एक घटना घडतायत, त्या कसं तुम्हाला भीती का वाटते आता ह्या सगळ्या घटना?
बाहेर पडायला पण भीती वाटते लेडीजला, मुलाबाळांना पण बाहेर खेळायला वगैरे किंवा शाळेत वगैरे पाठवताना पण आम्हाला भीती वाटते. आमचं एकच म्हणणं आहे की जो काय कायदा आहे त्या हिशोबाने पटापट निकाल लागला पाहिजे आणि त्या हिशोबाने चाललं पाहिजे.
लाडकी बहीण योजनेचे पैसे वगैरे मिळाले जनतेला, तुम्ही फॉर्म भरलात?
हो, मी भरला आहे, मला भेटले नाही. काही जनतेला मिळालेत, काही जनतेला मिळाले नाही आहेत.
काय लाडकी बहीण योजना आहे ती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशी काढले असं वाटतंय? निवडणुका पुढं आहेत दोन महिन्यावर.
हां, तर मला तर असं वाटतं आता नुसतं दाखवायला करतायत, पण नंतर तेवढी महागाई केली नाही तर बरं. आता महागाई भयंकर वाढली आहे, सर्वसामान्यांचे खायचे प्यायचे हाल होत आहेत.
एकूणच आपण बघतोय अजून काही महिला आहेत. ताई, काय नाव तुमचं? ताई नाव सांगा, नाव.
वैशाली शिरसट.
लाडकी बहिणीचे पैसे मिळाले, कसं वाटतंय सरकारविषयी काय वाटतंय?
हो, मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय.
बरं, सध्या महागाई कशी आहे ताई? महागाईविषयी बोला.
महागाई कमी व्हायला पाहिजे ना.
काय पूर्वीचं दहा वर्षापूर्वी आणि आताचे काय फरक आहे?
खूप वाढले.
ताई, मला सांगा, जे आता आपण स्त्री आहात आणि मातृत्वाची आपल्याकडं भावना आहे, भगिनीची भावना आहे, असं जर आपण बघितलं तर आत्ता ज्या महिलांच्या अत्याचाराच्या घटना घडतात, यशस्वी शिंदे उरणचं प्रकरण असेल, बेलापूरचं असेल किंवा आता बदलापूरच्या ज्या घटना आल्यात, कसं वाटतंय तुमच्या मनाला या घटना? काय
चुकीचं वाटतं खूप. नाही पैसे दिले तरी चालतील ते दीड हजार रुपये, पण त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे.
म्हणजे महिला सुरक्षित आहेत का?
नाही, नाही येत.
सरकारला काय तुमची मागणी आहे? आता तुम्ही बाहेर पडताय, तुमच्या मुली शाळेत जात आहेत,
सरकारला एकच मागणी आहे की त्यांना फाशीची शिक्षा झाल्याच पाहिजे.
जे आरोपी आहेत त्यांना.
हो.
एकूणच आपण बघतोय की महिलांच्या तीव्र अशा प्रतिक्रिया आहेत, संतप्त प्रतिक्रिया आहेत, ज्या वारंवार सातत्यानं या ठिकाणी ज्या घटना घडत आहेत त्यावर आपण थेट न्यूज स्टेट महाराष्ट्रावर कोणत्याही प्रकारचं प्लॅनिंग न करता आपण जनतेमध्ये जातोय, महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आता जे अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात, ताई काय नाव तुमचं?
दीपाली कुट्टी.
इकडे बघा. बरं, लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला?
हो.
बरं, पैसे आले?
नाही आले.
नाही आले. अजून खूप जणांचे पैसे आलेले नाही. आता ताई मला सांगा, महागाई कशी आहे सध्या?
महागाई तर आहे आहे.
काय वाटतंय आता पगार असेल आपल्या घरातला आणि ह्याचा सगळा ताळमेळ बसतोय?
नाही.
मुलांच्या शाळेचं वगैरे काय फी वगैरे खूप फी आहे.
मुलांच्या शाळेचे जास्त आहे. हो.
ताई मला सांगा, आता ज्या अत्याचाराच्या घटना घडतात, आता बदलापूरची जी घटना आहे, काय वाटतं तुम्हाला बघून?
न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळाला पाहिजे मुलींना.
सरकारला काय आव्हान आहे? लाडक्या बहिणीचे दीड हजार मिळतात, पण इतर अशा ज्या महिला
ती इतर ज्या गोष्टी आहेत त्या पण बघायला पाहिजे सरकारांनी आणि न्याय मिळायला पाहिजे मुलींना. सेफ्टी नाही आहे मुलींसाठी काहीच.
बाकी काय प्रशिक्षण वगैरे मुलींना देण्याची गरज आहे?
हो हो आहे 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 हो.
कराटे वगैरे गरज आहे. एकूणच आपण बघतोय की जनतेच्या काय भावना आहेत, महिलांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेतोय. अजून काही या ठिकाणी व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया. दादा, क्या नाम है आपका?
धर्म सिंह सिरखिया।
क्या कहेंगे, क्या महंगाई कैसी है?
महंगाई किधर है?
महंगाई नहीं है क्या है? सब सस्ता है?
ये मेरे लिए सब सस्ता है, महंगाई महंगाई नहीं है। कौन बोला महंगाई है?
नहीं ना,
कसम शपथ पौने दो सौ करोड़ का मालिक है। जो भी हिंदुस्तान में बच्चा पैदा होता है ना, वो बच्चा पौने दो सौ करोड़ का मालिक होता है। तो हम महंगाई कहाँ से हैं? महंगाई है क्या? है शिकायत नहीं, महंगाई शिकायत नहीं, कुछ भी महंगाई महंगाई नहीं है।
लेकिन अभी भी अभी भी सब
देखो, इजराइल, अमेरिका, चीन हमारा दुश्मन देश, सब यहाँ पे धंधा करते हैं, वो अमीर है। हम यहाँ के रह के हम गरीब हैं, ऐसे कैसे हो सकता है? हम अमीर गरीब कैसे कैसे हो सकता है? बोला तुम्हें किधर हम गरीब भाई? पौने दो सौ करोड़ के मालिक हैं जो हिंदुस्तान में एक बच्चा पैदा।
आप अभी क्या बेच रहे हैं?
चड्डी बेच रहा हूँ, चड्डी।
चड्डी बेच रहे हैं. तो आप कहाँ से आए हैं?
यूपी से, यूपी से आए।
यूपी से आए हैं. आपको महंगाई नहीं लगता, नज़र नहीं आता बिल्कुल?
बिल्कुल भी नहीं, बिल्कुल भी नहीं नजर आती है।
अभी क्या दस साल पहले जो महंगाई थी, अभी उसमें और इसमें अभी तफावत नहीं, फर्क नहीं?
काय पण फर्क नहीं है। हाँ, कुछ भी फर्क नहीं है। देखिए, सरकार है वो लेवल में रखती है हर चीज़ को। जो भी क्या बोलते हैं अकमनी. और ये बिजनेस के मामले में ना सरकार लेवल में रखती है, ना कम तो ना कब कभी ज़्यादा नहीं रखती है.
और हम अजून आपण काही महिलांशी या ठिकाणी बातचीत करतोय. खूप गर्दी या ठिकाणी आहे. आपण त्या महिलांशी आपण बातचीत करूया, बघूया काय इथं एकू एकूणच गर्दी आहे. आई, काय नाव तुमचं? आई, ताई, काय नाव तुमचं?
काय हो तुमचं लाईव्ह?
नाही, सांगा सांगा. अहो, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले काय?
हो हो मिळाले.
इकडे बघा, इकडे बघा, तेच सांगा. काय नाव तुमचं? नाव सांगा.
तनुजा संदीप पाटील.
हा, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले?
हो मिळाले मिळाले.
किती मिळाले?
तीन हजार आजच काढले
तीन हजार मिळाले. आजच काढले म्हणून बाजारात आलात.
म्हणून बाजार खरेदी करायला आले.
बरं ताई, आता संवेदनशील विषयावर आपण बोलू. आपण महिला आहात, युवती आहात, काय सांगाल ज्या आता महिला अत्याचाराच्या घटना होत आहेत, काय वाटते तुमच्या मनाला? भीती काय वाटते सांगा, हसू नका. काय भीती वाटते?
घरातून निघायची भीती वाटते खरं तर म्हटलं तर. खूपच प्रमाण वाढलंय दोन तीन महिन्यात मागच्या भरपूरच प्रमाण वाढलेलं आहे.
रायगडमध्ये पण अशा घटना खूप घडत आहेत आता अत्याचाराच्या.
भरपूरच अत्याचाराच्या भरपूर घटना घडतात. सरकारने लक्ष द्यायला पाहिजे त्या गोष्टीकडे प्राधान्याने अगदीच.
जे आरोपी आहेत त्यांना जात पात काही नसते आणि आरोपी आरोपी असतो, गुन्हेगार असतो. आणि लहान मुलींवर, चिमुरड्यांवर जे अत्याचार केलंय, शाळांनी देखील खबरदारी सरकारने काय घेतली पाहिजे खबरदारी, काय वाटते सरकारने काय केलं?
सरकारने विशेषतः महिलांसाठी लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीकडे आणि काही कायदे काढले पाहिजेत मेन म्हणजे, जेणेकरून आपल्या महिलांना सुरक्षित वाटेल. लहान मुलींना शाळेत जायला शा शाळेत जायची सुद्धा चोरी झालेली आहे, त्याच्यासाठी महिलांकडे खास लक्ष दिलं पाहिजे सरकारने.
एकूणच महिलांकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे असं या ठिकाणी म्हणतात. आई, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव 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 सांगा.
सांगितलं तिने. पाटील, अपर्णा पाटील.
बरं, काय महागाई वगैरे कशी आहे?
महागाई काय, आता पगार वाढतात तशी महागाई पण वाढते.
वाढते, पगार वाढतात, महागाई वाढते. आपल्या इथला मा आमदार कोण आहे माहीत आहे? खालापूर आणि कर्जत मतदारसंघातला आमदार कोण आहेत?
आमदार सुरेश लाड आहेत.
सुरेश लाड आहेत. पण सुरेश लाड माजी आमदार आहेत, महेंद्र थोरवे आमदार आहेत. आता सध्या खासदार कोण आहेत मतदारसंघात? खासदार माहीत आहेत? खासदार खासदार श्रीरंग बारणे आहेत.
नाही माहीत.
हां, ठीक आहे. राजकारणाविषयी समजा सोडा, पण आता महिलांवर अत्याचार होत आहेत ताई, काय सांगाल? महिलांवर अत्याचार होत आहेत, हां,
व्हायला नाही पाहिजे, व्हायला नाही पाहिजे असं.
खूप घट आता दिवसेंदिवस खूप घटना होत आहेत, मग गृहमंत्री वगैरे अपयशी ठरतात वाटतंय?
आता ते तरी काय करणार, असे वाईट वृत्तीचे लोक असतात, ते असं व्हायला नाही पाहिजे. प्रत्येकाने समजून घ्यायला पाहिजे.
एकूणच आपण बघतोय की प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतात. अजून काही आपण लोकांशी या ठिकाणी बोलणार आहोत. काही युवती देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया न्यूज स्टेट महाराष्ट्रावर. ताई, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव.
माधुरी वाकचौरे.
बरं, काय सांगाल, काय खरेदी करायला आलात?
गुरुवार मार्केटला रुमाल वगैरे.
बरं, ऐका, इकडे बघा, इकडे बघा, ऐका, इकडे बघा. लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
नाही मिळाले.
फॉर्म भरला?
हो, भरलेला.
बरं, काय सांगाल, आपले आमदार कोण आहेत माहीत आहेत?
नाही माहिती.
राजकारण नाही माहीत. बरं, ठीक आहे. दादा, काय नाव तुमचं?
अशोक कुमार से.
क्या महंगाई है क्या कुछ बाजार में?
महंगाई महंगाई तो इतना हो गया है कि अभी गरीब आदमी को चलना मुहाल हो गया है।
पॉलिटिक्स मालूम है? पॉलिटिक्स
पॉलिटिक्स तो मालूम है ना, पॉलिटिक्स में अभी
अपने पीएम कौन है देश के पीएम, पंतप्रधान?
नरेंद्र मोदी जी.
नरेंद्र मोदी है. और सीएम कौन है महाराष्ट्र के?
महाराष्ट्र के सीएम उद-, uddhav thackeray थे अभी, ए, वो एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे, हां ठीक आहे. ताई, अ, मला सांग, ऐक, अन्याय अत्याचाराच्या घटना होतात, काय कसं वाटतंय?
राजकारण चालवतात लोक, बाकी काय.
अन्याय अत्याचाराच्या घटना होतात, महिलांवर अत्याचार होत आहे,
मग त्याच्यावर पण लोक राजकारणच करते.
राजकारण होतंय.
हो.
पण या सगळ्या गोष्टीला आळा बसण्यासाठी काय केलं पाहिजे सरकारने, काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा
ते पंधराशे रुपये बंद करायला पाहिजे आणि मुलींना व्यवस्थित म्हणजे दिलं पाहिजे ना, संरक्षण दिलं पाहिजे.
एकूणच आपण बघतोय की महिलांच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्र आहेत. सरकारने हे जे लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये एक वेळ दिले नाही तरी चालतील, परंतु येथील महिला ज्या आहेत त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे अशी भावना येथील महिला वर्गातून व्यक्त केली जात आहे. आपण अ, कर्जत आणि खालापूर मतदारसंघामध्ये आहोत आणि या ठिकाणी कशा पद्धतीने राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे, महिलांच्या काय भावना आहेत हे आपण या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. आणि अ, ज्या पद्धतीनं महिलांनी जास्तीत जास्त महिला आज बाजारामध्ये आलेल्या आहेत, खोपोली बाजारपेठेमध्ये मी या ठिकाणी न्यूज स्टेट महाराष्ट्रावर थेट, अ, प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की महिला सुरक्षा याच्यावर सरकारनं अधिक प्रभावीपणे काम केलं पाहिजे, सुरक्षेच्या विषयाला गंभीरपणे घेतलं पाहिजे आणि प्रत्येक युवती आणि महिला हिला घराच्या बाहेर पडल्यानंतर सुरक्षित भावना निर्माण झाली पाहिजे, अशा पद्धतीची उपाययोजना करण्याची गरज या ठिकाणी सर्व युवती आणि महिला वर्गातून व्यक्त केलेली आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.